दिलीप, पाणी तापलं की नाही? इथे डोसकं टापायची वेळ आली आहे. चल चल चल, कुठनं आली नशिबात पांढऱ्या कपाळाची.
विश्वनाथ,
आवाज नाही करायचा. पांढऱ्या कपाळाची आहेस तू, पांढऱ्या कपाळाची आणि पांढऱ्या पायाची. त्या माईला तुझ्या जन्माला आले आणि आई मारली, लगीन करून गेले आणि तिकडे नवरा का चकला, आणि इथं आली आमच्या दारावरती पांढऱ्या कपाळाची बाई.
विश्वनाथ, तोंड सांभाळून बोल. या घरावर जितका तुझा अधिकार हाय तितकाच माझा बी हाय.
त्याला तेच तर झंगट आहे ना. बाप मियाला मरताना तुझ्या बी नावावर इस्टेट करून गेला. उगाच नाही तुझं भाषण ऐकत. पैशा पैशासाठी हात पसरायला लागलाय तुझ्या समोर. मायला तुझ्या
कशाला दारू तर जुगारात उडवायला?
गपगुमान तिजोरीच्या चाव्या दे इकडं, नाहीतर दावतो तुझ्या आता.
नाही तर काय करशील रे? आ? माझा जीव घेशील? घे घे माझा जीव घे. म्हणजे मीही सुटले आणि तूही सुटलास. हीच तुझी भाऊबीज समजेन मी.
असं हीच भाऊबीची ओवाळणी वय दावतो तुला तुझ्या आईला. ओ ओ ओवाळणी पाहिजे वय, ओ ओवाळणी पाहिजे तुला.
नका ना, नका ना, नका.
घाल ओवाळणी, घाल ओवाळणी, घाल ओवाळणी तुझ्या मायला. आला आलो काय?
हम्म, मी नाश्ता आणते तुझ्यासाठी.
हं, हं. ए ताई, हं.
हं,
यातले एक मूठ उघड ना.
काय वर्ष तुझा बालिशपणा.
हा, उघड ना प्लीज. हं.
बर बाई. हम्म, हम्म, अ, हम्म, हम्म, हम्म.
हं. हं. अय्या! आता मी नक्कीच चांगल्या मार्कांनी पास होणार.
अगं वेडे, मी तुझा दुसरा हात जरी उघडला असता ना तरी तू चांगल्या मार्काने पास होणारच होतीस.
बरं बाई, असतो एखाद्याचा विश्वास.
बरं बरं, आता आटपा लवकर आणि निघा, आणि ते दूध घे. आणि हो, जाताना देवाला नमस्कार करून जा. अगं अगं, हे काय करतेस?
तूच म्हणालीस ना देवाच्या पाया पड म्हणून. अगं लोक मानतात तो देव मंदिरात किंवा देवघरात, आणि तोही ढिम्म बसलेल्या मूर्तीच्या रूपात पाहिलाय मी. पण मी देवाला अगदी लहानपणापासून पाहत आले, तुझ्या रूपात साक्षात.
काहीतरीच तुझं, उगाच देव पण देऊ नकोस. या जगात माणूस म्हणून जगता आलं तरी खूप आहे. आणि हो, आजकाल खूप मोठी झाली आहेस तू, मोठमोठ्या शब्दांचा वापर करायला लागलीस.
हं?
निघाली मला देवपण द्यायला.
हं? हं.
आणि समजा देवाने रागावून मला त्याच्याजवळ बोलावून घेतलं तर?
हं? ताई प्लीज असं बोलू नकोस, माफ कर मला.
बरं बरं ठीक आहे. आणि हो, जाताना महादेवाच्या मंदिरात जायला विसरू नकोस.
हं? हं.
दादासाहेबांचाही आशीर्वाद घ्यायला विसरू नकोस.
बापरे दादासाहेब, मग त्यांची सुरुवात होणार.
हम्म.
बेटा, आयुष्यात एक गोष्ट लक्षात ठेव. <laughs>
वर्षा, दादासाहेबांची मस्करी करतेस?
अगं त्यांच्या सवयीबद्दल बोलते ग मी. तसा त्यांच्याबद्दल माझ्या मनात ना खूप आदर आहे. अरे बापरे, हे काय नऊ वाजले. ए चल मी पळते.
अगं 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 तुझा नाश्ता?
बस बस मी पळते, पळाले.
काय वेंधळी मुलगी आहे ही. आता सपाटून भूक लागेल ना तेव्हा लक्षात येईल तिच्या.
आपण त्यांच्या पुढे आपला प्रश्न मांडू, त्यांना आपल्या समस्या समजावून सांगू आणि मग पुढे काय होतं ते पाहायला पाहिजे.
हम्म हम्म दादासाहेब, मी परत येऊ का?
नाही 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 नाही, अगं ही काय आमची पंचायतीची सभा नव.
मग?
गावातली चार मंडळी जमून पाण्याचा प्रश्न कसा सोडवायचा यावर चर्चा करत होतो.
बरं दादासाहेब, आम्ही निघतो.
हा
आणि हो, इनामदाराच्या पोराला जरा आवरा. अहो गावातल्या पोरी बारीसनी त्रास व्हायला लागलाय.
हम्म
बघा काही प्रश्न चर्चेनी सुटतोय का? <laughs>
<laughs> बोल पोरी, काय म्हणतेस?
दादासाहेब, आज शेवटच्या वर्षाचा निकाल आहे ना माझा, म्हणून आशीर्वाद घ्यायला आले.
हो <laughs> यशस्वी हो. जा पोरी, आपल्या गावाचं नाव अख्ख्या राज्यात होईल असं कर. लई मोठी हो.
दादासाहेब, तुमच्या आशीर्वादानंच ते इथपर्यंत पोचले मी. आम्हा दोघी बहिणींना वेळोवेळी केलेली तुम्ही मदत आम्ही आयुष्यभर विसरणार नाही.
अगं मदत कसली, माझं कर्तव्य होतं ते. पण आयुष्यात एक गोष्ट मात्र कधी विसरू नकोस, ती म्हणजे तुझी बहीण. अगं तुझ्या शिक्षणासाठी तिनं लई कष्ट घेतलेत, लई खपले. बाजूला हिरवळ दिसत असून निखाऱ्यावर चालले ती. तिच्या कष्टाचा चीज कर. जा जा पोरी, गाडी सुटायची वेळ झाले. आयुष्यात एक गोष्ट लक्षात ठेवायची, येळ महत्वाची असते.
येते मी. आयुष्यात ही गोष्ट मात्र नक्की लक्षात ठेवेन.
<laughs> दोघी बहिणी बहिणी, पण कशा वेगवेगळ्या स्वभावाच्या. एक शांत स्वभावाची आणि ही चमचमत्या बिजलीवाणी. <laughs>
अरे केळावाली केळावाली. नमस्कार बाई, काय म्हणलं, कसं काय चाललंय, कुठं चाललंय?
मसणात.
चला गाडीनं सोडतो.
धन्यवाद. निघा आता.
काय एवढी घाई आहे? दोन शब्द प्रेमानं बोलावा माणसाशी.
माणसांशी ना, मला जनावरांशी बोलता येत नाही.
माणूस बी जनावरच आहे ना ब,
विश्वनाथ, बरा बोला ना, निघून जा, नाही तर.
नाहीतर नाहीतर काय करशील?
एक कान फटात देईन.
एका <laughs> दोन दे, तीन दे, एकदा तरी.
शी.
आज परीक्षेचा निकाल आहे ना व, पेढे आणाय पाहिजे, वाजंत्री आणाय पाहिजे, आहे की नाही? मी तयारी करतो. हा हा तू जा, जा, तुझा निवांतपणे जा. हिरवी हिरवीगार चल कशी जोगदार मिरची ती मिरची, पण मी म्हण नाजूक नार.
हम्म. <laughs> मावशी. हम्म.
ये.
आटपली का पूजा?
अगं कसली पूजा आणि कसलं काय, उरलेलं आयुष्य रामनामात घालवायचं इतकंच.
मावशी,
बर बर, माझं मेलीचं नेहमीच आहे बघ.
मावशी पुन्हा.
बर बर, एक सांग, तुझ्या बाळगोपाळासनी सोडून आलीस का नाही घरी?
हम्म. हम्म. चिंकीला सोडलं आणि आता म्हटलं जाता जाता तुम्हाला भेटून जावं.
अग बाई, बरी आठवण झाली.
हम्म. काय वर्षा, ए वर्षा, कुठे गेली ही? वर्षा, वर्षा, ए वर्षा, अजून झोपली ही. अगं तुझ्या आधी ती लहान मुलं आंघोळ करून तयार झाली, आळशी नुसती. चल उठ पारोशी, आता उठतेस की नाही?
घाबरलीस की नाही? कशी मजा आली एका माणसाची.
ही काय घाबरवण्याची पद्धत झाली?
हा?
अजून माझा जीव घाबरा घुबरा होतोय.
हम्म. भित्री कुठली? तुला माहितीये ना गब्बर सिंग काय बोलतो?
हम्म.
जो डर गया वो मर गया.
गब्बर सिंग काय, थांब तुला अद्दलच घडवते.
अ? अ- अ- अरे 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 बापरे!
वर्षा, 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 काय हे वागणं तुझं लहान मुलासारखं?
अ, अरे ओ, ओ. काय?
अगं आता मोठी झालीयस तू. आज तुझ्या परीक्षेच्या शेवटच्या